हॅलो नमस्कार, मी गीतांजली. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात सर्व? मस्त ना? आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर जसं की तुम्ही थंबनेल पाहून, व्हिडिओचे टायटल पाहून आलाच आहात, तर तेच आहे. आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये घरच्या घरी बटाट्याचे पापड कसे बनवायचे ते दाखवणार आहे. याआधी पण मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं, आता या वर्षीच्या व्हिडिओमध्ये पण परत दाखवणार आहे. तर एवढ्या लवकर मी उन्हाळी काम चालू करणार नव्हते, पण बटाटे थोडेसे स्वस्त मिळाले तर मग ते घरी आणले होते. आणि बटाटे काही जास्त खाण्यात येत नाही आहेत, कारण भाज्या पण भरपूर आहेत त्यामुळे. तर म्हटलं मग आहे त्या बटाट्यांचा वापर पण झाला पाहिजे, त्यासाठी मग मी आज बटाट्याचे पापड बनवणार आहे मस्त असे. आणि आमच्या घरी ते पापड सगळ्यांनाच आवडतात. लग्नाआधी माझ्या मम्मीने घरी करायचे, तर तेव्हा मी पाहिलेले ते, आणि तेव्हापासून मग मी लग्न झाल्यावर खूप जास्त नाही पण आम्हाला जेवढे लागतील असे थोडे थोडे करते, कारण खूप जास्त उपवाससुद्धा नसतात. मग त्यानुसार रोज जरी थोडे थोडे बनवले चार पाच दिवस तरी आरामात होऊन जातात. तर एक किलो बटाट्याचे मी आज पापड बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे तुम्हालाही आयडिया येईल. आणि याला ऊन लागत नाही किंवा खूप सारी जागा लागत नाही, आपण घरच्या घरी सावलीमध्ये बसून आरामात हे पापड बनवू शकतो. तर तुम्ही पण जरी जास्त काही उन्हाळी काम करत नसाल तर त्यांनी सुद्धा हे आरामात पापड असे बनवू शकतात. उपवासाला सुद्धा खायला जमतात. आणि लहान मुलांना जर आवडत असतील तर बाहेरचे काही वेफर्स वगैरे देण्यापेक्षा घरच्या घरी आपण असे छान पद्धतीचे पापड तळून त्यांना देऊ शकतो. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चला आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया.
वाटीभर शाबू मी इथे गरम करून घेते आणि तो आता मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. त्यासोबत बटाटेसुद्धा मी उकडायला टाकले होते. तर एक किलोच्या थोडेसे जास्त पण असतील बटाटे. तर सगळे बटाटे मी आता त्याची सालं जी आहेत ती काढून घेणार आहे. तीन शिट्ट्या करून मी हे बटाटे उकडून घेतले होते, जेणेकरून ते मऊ आणि छान शिजतात. तर आता ही सगळी सालं काढून घ्यायची. सगळे बटाटे सोलून झाल्यानंतर पुरण करायची जी चाळणी असते त्या चाळणीच्या साहाय्याने मी अशा पद्धतीने मॅश करून घेत आहे बटाटे, जेणेकरून चांगले बारीक होतील आणि त्याच्यामध्ये मोठा बटाटा किंवा असं दुसरं काहीही राहणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने मी सगळे बटाटे आता बारीक करून घेणार आहे. याच्यामध्ये अजून एक मेथड आहे तर दुसरी, ती पण तुम्हाला मी लगेच दाखवते, जेणेकरून तुम्हाला जी योग्य वाटेल, जी वस्तू तुमच्या घरात आहे त्यांनी तुम्ही करू शकता. तर चाळणीने पण केल्यानंतर एकदम बारीक होतं, यामध्ये काहीसुद्धा राहत नाही, जसं की चाळणी खूप बारीक असते.
आणि ही प्रत्येक गोष्ट करताना आमची टिया बेबी पण मध्ये मध्ये करत असते, तिला जवळ घेऊनच सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर अशा प्रकारे आता तुम्हाला दिसेल की किती छान आणि चांगलं एकदम बारीक होतं. त्यानंतर दुसरी पद्धत म्हटलं तर खिसणीच्या साहाय्याने पण अशा पद्धतीने आपण बटाटे बारीक करू शकतो. तर याने पण बारीक होतात, पण या हे करताना आपण थोडीशी काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपल्या हाताला ते लागणार नाही. तर अशा प्रकारे मी काही बटाटे चाळणीच्या साहाय्याने आणि काही आता खिसणीच्या साहाय्याने करत आहे, जेणेकरून तुम्हालाही कळेल. तर त्यानंतर आता सगळे बटाटे मी असंच खिसणीच्या साहाय्याने बारीक करून घेते.
तर आता याच्यामध्ये सगळं हे माझं बटाटे सगळे असे बारीक करून झालेत. तर याच्यामध्ये आता आपल्याला सगळ्या गोष्टी घालायच्यात, म्हणजे काय काय लागणार आहेत ते. तर एक वाटी मी साबुदाणा भाजून घेतला होता आणि तो बारीक केला आहे, तर तो एक वाटी साबुदाणा घालणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आपल्याला
काय करते?
आणि तिखट घालणार आहे. तर लाल हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. एक चमचा तिखट घातले मी लाल. तर अशा प्रकारे हे आहे. एक किलो बटाटे आहे त्याचं बनवलेले, म्हणजे लहान मुलांना पण खाता येईल अशा पद्धतीचं झाले. याच्यामध्ये धने जिरेची पूडसुद्धा बरेच जण घालतात ज्यांच्याकडे चालते ते, आणि कोथिंबीरसुद्धा घालतात, पण आमच्याकडे चालत नाही उपवासाला, त्यामुळे मी नाही घातली. आणि आता हे सगळं पीठ मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. अगं तिखट लागते बाळा, तू नको नसतं, तू नको आता.
मी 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 आते मी छोटी बेबी ने के काशी लामदी मम्मा ते जा करते.
सगळं हे मिश्रण आता मी मिक्स करून घेत आहे. तर एकदम चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून मीठ तिखट जे काही टाकले आपण तर चांगलं एकदम मिक्स झालं पाहिजे. तर अशा पद्धतीने मी याच्यामध्ये पाणी काहीही न घालता पूर्ण मिश्रण मिक्स करून घेत आहे. साबुदाणा बारीक करून घातलाय तर ती छोटी वाटीच मी घेतला होता. याच्यामध्ये तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा विदाऊट साबुदाणासुद्धा करू शकता. पण जर साबुदाणा टाकला तर एकदम क्रिस्पी पापड लागतात आणि खूप छान त्याची टेस्ट येते. सगळेच जण खूप आवडीने खातात, त्यामुळे मी साबुदाणा घातलेला आहे. तेच प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमच्या मर्जीनुसार थोडं कमी जास्त केलं तरी काही हरकत नाही.
तर इथं मी अशा पॉलिथिन ठेवल्यात दोन, घरच्या घरी छोट्याशा होत्या माझ्याकडे, काही विकत जे वाळवण्यासाठी आणतात तर त्या काही नव्हत्या. मागच्या वर्षी होत्या पण त्या आता कुठे आहेत माहीत नाही की मी टाकून दिल्या, कारण भरपूर खराब झाल्या असतील म्हणून. तर आता घरचे जे काही आपल्या मोठ्या बॅग असतात कधी काही आणलेल्या तर त्याच माझ्याकडे होत्या, त्यालाच मी कट करून असे इथं ठेवल्या आहेत. आणि असे छोट्या छोट्या पण लागतात तर त्या पण इथे अशा मी करून घेतल्या आहेत. आणि आता हे ताटावरती घेऊन आम्हाला करायचं. ठेव इथं इकडं प्लेट,
नाही
टोपला आणि इकडं टोपलं.
टोपलं
तर चला आता पापड कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
दादीचे दादीचा दादीचे
तर आता आपण कंटिन्यू करूया.
माझ्या ते बनवून चला.
<laughs> तर टिया बेबी पण आमची पापडी बनवणार आहे. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. आ टियाची छोटा खाली बस.
ही मम्मी आहे, ही दादूचा आहे, दियाचा आणि
हं. चला आता कसं बनवायचं बघूया आपण.
रुमालासारखे जे छोटे पॉलिथिनचे तुकडे करून घेतले होते त्याच्यावर सगळीकडे मी तूप लावून घेत आहे, जेणेकरून आपण जेव्हा पापड बनवतो तेव्हा तो चिटकणार नाही आणि अलगद व्यवस्थितरित्या निघाला पाहिजे. तर इथे टिया बेबीचं सुद्धा आमच्या मध्ये मध्ये चालू असतं, तर तिला पण सगळ्या गोष्टीच मी जसं करते तसं पाहिजे असतं. त्यानंतर जे आपण मिश्रण केलेलं आहे बटाट्याचं पूर्ण, तर त्याचं हातावरती असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. लिंबा एवढे गोळे केले तरीही चालतील. तर मी थोडेसे मोठेच बनवणार आहे, पण आता सुरुवातीला जो आहे तो एक छोटासा होईल. तर अशा प्रकारे सगळे गोळे करून झाल्यानंतर ते मी तिथे ठेवलेलं आहे आणि दुसरी साईड जी आहे पॉलिथिनची ती त्यावरती झाकून घ्यायची आहे आणि हाताच्या साहाय्याने आपल्याला हे पापड बनवायचे आहेत. तर याची आता बाजारामध्ये मशीनसुद्धा मिळते नॉर्मली, म्हणजे जी आपण प्रेस करून असे पापड लगेच बनतात, खूप लवकर होतात. पण जर मशीन नसेल तरी पण आपण घरच्या घरी असं हातावरती बनवू शकतो. तर बोटाच्या साहाय्याने मी असं प्रेस करून पूर्ण त्याला असं गोल गोल बनवून घेत आहे आणि अशा पद्धतीने चांगलं प्रेशर देऊन आपल्याला जसं आपण पोळीचा आकार गोल करतो तसंच आपल्याला हे गोल गोल करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारेच मी सगळे पापड बनवलेले आहेत. खूप इझी मेथड आहे, कोणीही घरच्या घरी असं छान पापड बनवू शकतो, जसं की मी बनवले तसंच. तर याच्यामध्ये अजून दुसऱ्या कुठल्या मेथड आहेत त्या पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालाही कळेल. तर आता चला, हा पापड तर झाला आहे, कारण खूप छोटा गोळा होता हा. तर हा मी एका साईडला लगेच काढून घेते. तर जो आपला मोठा पॉलिथिन आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने अलगदपणे पापड काढून घ्यायचा. पापड जर निघत नसेल तर बोटाच्या साहाय्याने थोडंसं त्याला खाली करून घ्यायचं, तर तो इझिली निघतो. तर अशा प्रकारेच आता मी सगळे पापड बनवणार आहे. तर गोळे तुम्ही आधी पण जरी असे सगळे एकदाच बनवून ठेवले तरीही काही हरकत नाही. आणि हे सगळं जे मिश्रण आहे तर ते झाकून ठेवायचं. त्यानंतर बघा असं वाटीच्या साहाय्याने किंवा प्लेटच्या साहाय्याने असं प्रेशर देऊन तुम्ही त्याला थोडासा मोठा गोल बनवू शकता. आणि त्यानंतर फिनिशिंग देण्यासाठी आणि थोडंसं अजून मोठा चांगला पापड बनवण्यासाठी अशा प्रकारे प्रेस करू शकता. तर आता बोटाच्या साहाय्याने आता राहिलेलं जे काही आहे शिल्लक बाहेरचा पार्ट तो चांगला प्रेस करून घेते. तर जेव्हा आपण असं प्रेस करतो तो खूप पातळही नाही झालं पाहिजे आणि खूप जाडसरही नाही झालं पाहिजे. थोडासा पापड जो आहे तो मीडियमच बनवायचा. जेव्हा तो पापड वाळतो तर तो थोडासा बारीक होतो आणि मग तो खूपच जास्त बारीक होऊ नये यासाठी बारीक नाही करायचं. आधीच करताना थोडासा किंचित जाडसरच ठेवायचा, त्याची टेस्ट चांगली लागते पापड खाताना. तर अशा प्रकारेच मी आता सगळे पापड बनवून घेणार आहे. आणि अजून एक मेथड आहे, ह्या दोन मेथड झाल्या, अजून एक मेथड आहे, तर ती तिसरी मेथड पण मी लगेच आता शेअर करते. हा पापड पण मी आता लगेच टाकून घेते. तर जागा जास्त नाही आहे त्यामुळे मग मी थोडंसं पलीकडच्या साईडला फोल्ड करून घेतलं आणि अशा प्रकारे मी आता तो पापड पण अलगदपणे काढून घेते. पापड निघताना सुद्धा हे इझिली पापड निघतात.
सारखं सारखं आपल्याला तूप लावायची सुद्धा गरज नाही. एक दहा बारा पापड झाले की त्यानंतर आपण तूप लावू शकतो. तर अशा प्रकारेच मी काही पापड बनवून घेतलेत. आणि शेवटची मेथड म्हणजे आपण जशी चपाती लाटतो त्याप्रमाणे थोडंसं लाटून घ्यायचं आणि त्यानंतर शेवटी बोटाच्या साहाय्याने फिनिशिंग करायची. पण जेव्हा आपण हे लाटतो तर ते पॉलिथिन असतं, इकडे तिकडे जातं आणि पापडाला गुड्या पडतात, त्यामुळे जास्त करून लाटणं न यूज करताच पापड केलेला चांगला. पण थोडंफार करण्यासाठी जर एकटंच कोणी असेल आणि खूप सारखं सारखं मग एकटीला करायला थोडासा प्रॉब्लेम होतो, तर त्यावेळेला मग थोडंसं तुम्ही लाटणे करून सुरुवातीचं नंतर आपण बोटाच्या साहाय्याने अशा प्रकारे सगळे पापड बनवू शकता. तर आता तुम्हाला दिसत असेल माझे बऱ्यापैकी पापड झालेले आहेत. तर एक किलोच्या थोडेसं वर एखाद दुसरा बटाटे असेल, एवढ्या बटाट्याचे पापड जे आहेत ते चाळीस ते पन्नास पापड आरामात होतात. मीडियम साईजचे पापड चांगलेच बनतात. तर आता इथे मी परत प्लेटच्या साहाय्याने करत आहे. तर अशा प्रकारेच मी सगळे पापड बनवून घेतलेत. आत्तापर्यंत जे काही सांगितले ते I hope तुम्हाला नक्कीच कळालं असेल. जर काही कोणाला काही काही कळालं नसेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता, मी रिप्लाय करून लगेच सांगेल.
फायनली दोन तासामध्ये अशा प्रकारे माझे सगळे पापड बनवून झालेले आहेत आणि आता ते सगळे वाळवण्यासाठी ठेवलेले आहेत. तर घरामध्येच मी फॅनची स्पीड कमी ठेवली आणि त्यामध्येच हे पापड वाळवण्यासाठी ठेवलेत. उन्हाला जर केले तरी काही हरकत नाही, पण घरामध्ये सुद्धा खूप छान होतात, तर शक्यतो घरातच केलेले चांगले. आणि फॅनची स्पीड कमी ठेवून हे दिवसभर पूर्ण असेच पापड वाळवू द्यायचे. पाच सहा तास झाल्यानंतर थोडेसे हडकलेले असतात पापड, तर आता हे मी दुसऱ्या साईडने पलटून टाकत आहे, जेणेकरून तिकडच्या साईडने पण हे आता चांगले वाळतील. तर अशा प्रकारे आता सगळे पापड मी उलटून टाकत आहे. तर तुम्ही पण पाच सहा तास झाले की असं उलटून टाकायचं. आता मागची साईड पण थोडीशी ओली असते तर ती पण नंतर वाळली जाते.
दादी.
केलं काय करते टिया?
आणि वाजले का तुम्ही?
रात्रभर मी तसेच ठेवले होते पापड. तर बघा सकाळी तुम्हाला असे चांगले वाळलेले पापड दिसतात. आणि आता हा दुसरा दिवस आहे, तर दुसऱ्या दिवसभर पण मी असेच पापड वाळवण्यासाठी ठेवणार आहे किंवा थोडा वेळ असे एका टोपलीमध्ये भरून सगळे उन्हाला जरी ठेवले तरी चालतील, अजून चांगले पापड वाळतात. संध्याकाळी मी ऑलरेडी भजी बनवली होती आणि त्यामध्येच म्हटलं लगेच तुम्हाला चला एक पापड तळून दाखवावा. तर जेव्हा आपण पापड तळतो तर थोडासा मोठा होतो आणि अशा पद्धतीने आपला पापडसुद्धा तळून झाला आहे. तर हे टियाला खायचा होता, ती खूप म्हणत होती की मम्मी पापड पापड, म्हणून म्हटलं चला लगेच तिला देता येईल. तर आता अशा पद्धतीने माझा छान असा पापड तळून झाला आहे आणि एकदम खुसखुशीत लागतो. तर बघा खूप छान आहे आणि तिला तर खूप आवडला, तिने आवडीने सुद्धा खाल्ला. तर जे काही तु एक दोन तुटले पण होते तर ती सारखे सारखे हात लावत होती घरात असल्यामुळे, तर ते एक दोन तुकडे पण मी लगेच तळून घेतले आणि अशा पद्धतीने फायनली आपला पापड तयार आहे. तर या तुम्ही पण पापड खायला आणि कसे झालेत पापड नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.